हाय, हॅलो, नमस्कार. redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बटाटा साबुदाणा पापड. एकदम झटपट, साधी आणि सोपी रेसिपी. ना साबुदाणा भिजत घालण्याची झंझट, ना गोळे करण्याची झंझट, ना पापड लाटण्याची झंझट. एकदम झटपट आणि सोपी अशी रेसिपी आपण आज बघणार आहोत. चवीलाही एकदम छान अशी चव लागते. दुप्पट तिप्पट फुलणारा पापड कसा करायचा तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑलवरतीही प्रेस करा, जेणेकरून आपल्या सर्व नवनवीन पारंपरिक अशा रेसिपीज तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. साबुदाणा आणि बटाट्याचे खुसखुशीत आणि तिप्पट चौपट फुलणारे लाटून केलेले पापड कसे करायचे याचाही व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही चेक करू शकता. आज आपण इथे न लाटता तयार करणारे पापड बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. साबुदाणा आणि बटाट्याचे instant papad करण्याकरता सर्वात प्रथम मी इथे अर्धा किलो साबुदाणाचा पीठ दळून घेतलेले आहे. साबुदाणा पीठ कसे तयार करायचे हे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करून घेऊ शकता. तर सर्वप्रथम मी इथे साबुदाणा पीठमध्ये थोडे थोडे पाणी टाकून मिक्स करून घेतलेले आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे एक तांब्याभर पाणी टाकून थोडे पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे, जेणेकरून गुठळी होणार नाही. आपल्याला पाणी एकदम टाकायचे नाही आहे, जेणेकरून गुठळी होणार नाही. इथे थोडे थोडे पाणी टाकून मी पीठ मिक्स करून घेतलेले आहे. इथे मी सर्वप्रथम 2 तांबे पाणी टाकून पीठ मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर हाताने छान मिक्स करून आपल्याला गुठळी सर्व काढून घ्यायची आहेत. आता इथे पुन्हा मी 2 तांबे पाणी टाकून मिक्स करून घेतलेले आहे. पाणी टाकून ते छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. इथे मी 1 चमचा मीठ वापरलेले आहे. मीठ टाकल्यानंतर छान हलवून घेतलेलं आहे. साबुदाणा बटाटा पापड तयार करण्याकरता आपण इथे अर्धा किलो साबुदाणा पिठासाठी 2 किलो बटाटे वापरणार आहोत. तर मी इथे 2 किलो बटाटे कुकरला लावून घेतलेले आहेत, जेणेकरून एकीकडे बटाटेही शिजून जातील. इथे मी कुकरच्या मीडियम फ्लेमवरती 4 ते 5 शिट्ट्या करून सर्व बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि थंड करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण सर्व बटाट्याचे साल काढून घेणार आहोत. इथे मी सर्व बटाट्यांचे साल काढून घेतलेले आहेत. आता हे सर्व बटाटे आपण किसणीने किसून घेणार आहोत किंवा तुम्ही स्मॅशर्सच्या साहाय्याने स्मॅशसुद्धा करून घेऊ शकता. फक्त बटाट्याची कुठलीही गुठळी राहणार नाही याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे.
तर इथे सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहेत आणि आपण एक आता पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम मी इथे 2 चमचे जिरे घेतलेले आहेत आणि आपण चवीनुसार आपल्याला हवे तसे आपण मिरच्या घेणार आहोत. आता इथे मिरच्या आपल्याला हव्या तशा जास्त तिखट कमी तिखट त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आता जे सर्व बटाटे आपण किसून घेतलेले आहेत तेही आपण ह्या पेस्टमध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण जी जिरे आणि मिरचीची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती पण आपण त्यात टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ टाकून ही सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. एकदम आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आहे. इथे ही प्रोसेस थोडी आपल्याला किचकट वाटू शकते, परंतु पापड एकदम चवीला छान लागतो. इथे सर्व साहित्य मी छान मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण त्यामध्ये अजून 2 तांबे पाणी टाकून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे 1 तांब्या पाणी टाकून पेस्ट छान एकत्र करून घेतलेली आहे आणि त्यानंतर परत 1 तांब्या पाणी टाकून परत पेस्ट छान मिक्स करून घेतलेली आहे. आपल्याला Perfect कन्सिस्टन्सी हवी आहे, त्यामुळे आपण थोडं थोडं लागत लागतच पाणी टाकणार आहोत. या ठिकाणी सर्व साहित्य मिक्स करण्यासाठी तुम्ही रवीचाही वापर करू शकता, तेही छान काम करते. आता सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅस लावून ते गॅसवरती शिजवून घेणार आहोत. गॅस चालू केल्यानंतर आपल्याला एक लक्ष ठेवायचं आहे की पीठ आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि पीठ अशा प्रकारचे तयार झाले पाहिजे. त्यानंतर आपण एक 5 ते 7 मिनटं झाकण ठेवून छान पीठ वाफवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी प्रथम तवा ठेवलेला आहे आणि त्यानंतर पातेलं ठेवून त्यावरती झाकण ठेवलेलं आहे, जेणेकरून आपलं पीठ खाली लागणार नाही. 5 ते 7 मिनटं गॅसवरती मीडियम फ्लेमवरती पीठ आपलं छान वाफलेलं आहे आणि अशा पद्धतीने तयार झालेलं आहे.
इथे तुम्ही बघू शकता आपल्या पिठाचा कलरही बदलला आहे आणि पिठावरती एक चकाकी आली आहे, जेणेकरून आपल्याला समजते की पीठ शिजलेलं आहे. आता लगेचच आपण पळीच्या साहाय्याने उन्हामध्ये याचे पापड टाकून घेणार आहोत. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही इथे पापड टाकून घेऊ शकता. जाड पातळ हवे त्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता. ह्या पद्धतीने मी सर्व पापड तयार करून घेतलेले आहेत आणि उन्हात कडकडीत असे वाळवून घेतलेले आहेत. दुपारपर्यंत एका साईडने वाळल्यानंतर ते पापड उलटे करून मी दुसऱ्या साईडनेही वाळवून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशीही त्याला कडकडीत ऊन दाखवून पापड पूर्ण उन्हात सुकवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने आपले साबुदाणा पापड तयार झालेले आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने पापड नक्की करून बघा आणि कसे झाले ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.